जय जय रामकृष्ण हरी. मी संगीता काळे आपल्या भक्तिसार चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 1 अर्जुन विषाद योग मराठी अनुवाद संक्षिप्त स्वरूपात पाहणार आहोत. प्रथम अध्यायास सुरुवात करताना माऊलींनी ओंकार स्वरूप असणाऱ्या श्री गणेशास, जगताचे आद्यकारण असणाऱ्या व योगांचाही कर्ता असणाऱ्या श्री गणेशास वंदन केले. त्याचबरोबर विद्येची देवता असणाऱ्या सरस्वतीस वंदन केले आणि आपले श्रीगुरु निवृत्तीनाथ यांना साष्टांग नमन करून या महान कार्याला सुरुवात केली. मोहग्रस्त झालेला धृतराष्ट्र संजयास विचारतो की हे संजया, कुरुक्षेत्रावरती काय चालले आहे ते मला लवकर सांग. त्यावर संजय बोलू लागतो. कौरव आणि पांडव दोन्ही पक्ष एकमेकासमोर युद्धाला ठाकले असताना महारथी अर्जुनाला त्यावेळी आपल्यासमोर सर्व नातेवाईक, गणगोत, आप्तवर्ग पाहून अर्जुन मोहग्रस्त होतो. ज्याप्रमाणे भुंगा कठीण लाकडामध्ये प्रवेश केल्यानंतर त्या कठीण लाकडाला पोखरून सहजच बाहेर येतो, परंतु एखाद्या फुलामध्ये मकरंदाच्या सेवनाच्या मोहामध्ये अडकून पडतो आणि फुलांच्या कोमल अशा पाकळ्या पोखरून येणं सुद्धा तो विसरतो आणि त्या फुलामध्ये अडकून पडतो. तीच अवस्था या ठिकाणी अर्जुनाची झालेली आहे. अशा वेळी मोह ही एक ईश्वराची लीला आहे, ती साक्षात ब्रह्मदेवाला सुद्धा आवरता आली नाही. आणि अशाच मोहामध्ये अर्जुन आपल्या आप्तवर्गाला समोर पाहून त्या मोहात अडकून पडतो आणि त्याची सर्व शक्ती नष्ट होती. तो श्रीकृष्णास विचारतो, हे भगवंता, समोर युद्धाला सर्व नातेवाईक सगळसोयरे आहेत आणि हे भयंकर पातक मी कसे करू? असे म्हणताच त्याची सर्व शक्ती गलितगात्र होते. हात थरथर कापू लागतात, डोळ्यांमधून अश्रुधारा वाहू लागतात आणि हातातील धनुष्यबाण गळून पडते. आणि अशा प्रकारे अर्जुन युद्ध करण्याचा निर्णय सोडून देतो. प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी आपल्या भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.